उलटा खडे बनवले तेडे हो ना मग हडे ये. ही पत्रे मग सगळे आग घालू आणि राग करू तिथे कळला कामाक येतली ती. कामाक येतली पत्रे हे पत्रे टाकासारखे नाही. सगळं गोळा करू काय मग ह्या करतोय मग तिची रका पण गावतली. एका रका होईत ना बाकीच्या चित्रापाक करू काय मग. कापून काढण्यापेक्षा कुपून काढलेला बरं ना. अगरे ही का अशी माती झाली का अशी शिकली की बघ काय रावला कितको टायम लागता काय करू काय कापून जर कापून कोयतेक लागायचं ना तर वातड काठी असतात ते इथे कुळतात ते. ताळ्यान साईड काढून टाक सगळं, काही ठेवू नको. हडे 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 घे इथे हडे हडे ते हडे हडो टकलर काहीतरी घेऊ काय ना इथे येते तुका नाही काय होतं नाही पातळ करून ठेव असं. हा.
आता कुळथाचा पिठला गेले ना तिया बरा गेलं. म्हणजे कुळीत काढताना कुळथाचं पीठ तेच वाटा तेच वाटा. घे घे सगळा घे घे घे. सगळा सुका नाही.
दप्तर ठेवा, नाहीतर वार ओढून जातो.
माका कुठला तरी काटा लागलो ह्यो. सुकू.